छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघात सलग 3 वेळा विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आलेले राजकारणी आणि सिल्लोडच्या राजकारणात ज्यांचा एक महत्वाचा वाटा आहे ते म्हणजे सध्याच्या सरकारमध्ये जे मंत्री आहेत ते म्हणजे अब्दुल सत्तार. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या 100 दिवस 100 राजकारणी या सिरीजमध्ये. अब्दुल सत्तार यांचा जन्म झाला 1 जानेवारी 1965 मध्ये. आपल्या राजकारणाची सुरुवात करत असताना त्यांनी 1984 मध्ये ग्रामपंचायत लढवली आणि त्यात ते यशस्वी झाले. आणि त्यानंतर पुढे आपला जनसंपर्क वाढवत त्यांनी पुढे एका दशकाच्या अंतरानंतर म्हणजे 1994 1995च्या काळात ते सिल्लोड शहराचे नगराध्यक्ष झाले आणि इथूनच त्यांच्या राजकारणाला एक युटर्न मिळाला आणि त्यांचं राजकारण एका जे कर्व सारखं वरती जायला लागलं. त्यांचा असलेला जनसंपर्क, त्यांचे लोकांशी असलेला कनेक्ट, लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांचे प्रश्न मांडणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे लोकांचा कल त्यांच्या बाजूने व्हायला लागला. आणि या सगळ्यातनं त्यांनी 1999 मध्ये काँग्रेसकडनं सिल्लोड विधानसभा मतदारसंघाच्या तिकिटासाठी मागणी केली, बट त्यांना ते मिळालं नाही आणि त्यांनी अपक्ष उभा राहण्याचं ठरवलं आणि अपक्ष उभा राहून देखील ते दुसऱ्या क्रमांकाचे 1999 मध्ये ते उमेदवार ठरले. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांनी आपला राजकारण आणि आपला जनसंपर्क ते वाढवत राहिले आणि यातनंच त्यांनी पुढे 2009च्या आसपास त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी 2009 साली सिल्लोड विधानसभा मतदारसंघ याची निवडणूक लढवली आणि ते आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून आले. आणि ही 2009ची विधानसभेची निवडणूक लढवत असताना त्यांना स्थानिक जे नेते प्रभाकर पालोदकर यांचं त्यांना सहकार्य झालं आणि ते जवळजवळ 30,000 मताधिक्याने ते निवडून आले. आणि 2014 मध्ये देखील ते सिल्लोड विधानसभा मतदारसंघातनं विधानसभेवर निवडून गेले आणि त्यावेळच्या सरकारमध्ये त्यांना पशुसंवर्धन, मत्स्यपालन आणि दुग्ध विकास मंत्री ही मंत्रिपद त्यांना मिळाली. आणि ते मंत्री असताना मधल्या काळात काँग्रेस पक्षात अनेक गोष्टी घडल्या आणि त्यांनी काँग्रेस पक्षाकडनं त्यांना सहकार्य केलं गेलं नाही असे देखील त्यांनी काही आपले मुद्दे मांडले. आणि या सगळ्यातच त्यांनी पुढे काँग्रेसकडनं 2019ची लोकसभेची निवडणूक छत्रपती संभाजीनगरमधून लढवण्याची इच्छा काँग्रेसकडे व्यक्त केली, बट त्यांना काँग्रेस पक्षाकडनं तिकीट मिळालं नाही. आणि या सगळ्यातच त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी 2019 मध्ये शिवसेनेत म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडनं शिवबंधन बांधून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आणि पुढे 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये त्यांच्याकडं महसूल मंत्री, ग्राम विकास मंत्री, बंदरे विकास मंत्री, त्याचबरोबर खार जमीन विकास मंत्री आणि विशेष सहाय्यक म्हणून त्यांना त्यांच्याकडं हा एवढ्या सगळ्या पदांचा त्यांच्याकडं पदभार देण्यात आला. आणि पुढे ज्यावेळेस शिवसेनेची दोन गटात विभागणी झाली त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि सध्याच्या एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते अल्पसंख्याक विकास मंत्री, औकाफ मंत्री आणि त्याचबरोबर विपणन मंत्री म्हणून कार्यरत आहेत. अब्दुल सत्तार हे सलग 3 टर्म छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड या विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यांचा जनसंपर्क तगडा आहे, लोकांचे प्रश्न, त्याचबरोबर मराठा आरक्षणाशी रिलेटेड प्रश्न देखील त्यांनी विधानसभेत वेळोवेळी मांडलेत. आणि लोकांकडं असे त्यांच्या भागात असं बोललं जातं की त्यांच्याकडे गेलेला प्रत्येक माणूस त्याची ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मदत करत असतात. आणि या सगळ्यातूनच अब्दुल सत्तार यांचा जनसंपर्क तगडा आहे आणि त्यामुळे 2024ची निवडणूक देखील अब्दुल सत्तार यांना सिल्लोडमधून निवडून येण्यासाठी कुठल्याही पक्षाची गरज नाहीये असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. धन्यवाद.